जितेंद्र आव्हाड चळवळीच्या नावाखाली भामटेगिरी करणारी एक व्यक्ती आहे हा भामटा माणूस आहे या भामट्या माणसाला माझं जाहीर आव्हान आहे की जर तुमच्यात हिंमत असेल तर अजितदादांनी महाराष्ट्रासाठी काय केलं एकदा खुल्या विचारपीठावर चर्चा होऊ द्या उत्तराला उत्तर त्याच तोडीत दिलं जाईल अन्यथा जाहीर माफी मागा ज्या पद्धतीनं अजितदादांवर तुम्ही बोलताय त्यांच्या उपकाराखाली जगलात त्यांच्या टाचेखाली जगलात तुमची जहागिरी गेली आता तुमच्याकडे भामटेगिरी सुरू आहे जितेंद्र आव्हाडांच्या सडक्या मेंदूतील हे विषारी विचार आहेत पुरोगामी आणि चळवळीच्या नावाखाली हा माणूस काय चाळे करतो आणि ज्या ज्या वेळेस खालच्या पातळीचे आरोप या माणसावर झाले त्या त्यावेळेस हाच अजितदादा या माणसाच्या पाठीशी होता या आव्हाडाची जहागिरी गेलेली आहे फुगिरी तेवढी बाकी आहे मात्र मुंब्रा कळव्या ठाण्यातली जनता याची फुगे जी काही फुगिरी आहे ते सुद्धा लवकर काढणार मला माहीत आहे आव्हाडांचे पोचलेले गुंडे वेगवेगळ्या नंबरवरून आम्हाला धमक्या देतात पण आम्ही आता त्या पद्धतीनं उत्तर द्यायला तयार आहोत दादा आव्हाडांसारखा बोल घेवड्या व्यक्ती नाही एक कृतीशील कर्ता बहुजनवादी आहे महाराष्ट्राला दिशा देणारा एक नेता आहे आणि ते कृतीतून सिद्ध केलं आहे त्यामुळं चळवळीच्या नावाखाली वळवळ करणाऱ्या या आव्हाडांनी आपलं थोबाळ वेळी चावरावं अन्यथा जशास तसं उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहोत आणि आवाडात दम असेल आणि आवाडात हिंमत असेल आणि आवाड खरंच आवाडाच्याच आवाडा कुळातला असेल तर त्यांनी समोरासमोर येऊन खुली चर्चा करावी महाराष्ट्रासाठी दादानी काय केलं आम्ही बोलायला तयार आहोत आणि तुझ्यासारखा मेंदूत किळा वळवळणारा तथाकथित घाऱ्या डोळ्याचा पुरोगामी याला महाराष्ट्र उत्तर द्यायला सज्ज आहे याचं उत्तर आम्ही वेळेवर आवाडाला दिल्याशिवाय राहणार नाही